श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जूनला म्हणजेच बुधवारी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथीही येते आणि प्रत्येक अमावस्येचं वेगळं असं महत्त्व असतं. आणि या ज्येष्ठ महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला निर्जला अमावस्या किंवा दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. तसेच बघा, प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांचं पूजन केलं जातं आणि ते पूजन आपण प्रत्येकाने करावं असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला जर पितरांचं पूजन करणं शक्य नसेल तर किमान ज्येष्ठ अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे. ज्येष्ठ अमावस्या तिथी चोवीस जूनला सायंकाळी सात वाजता सुरू होणार आहे आणि मग पंचवीस जूनला ती दुपारी चार वाजता समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार ही अमावस्या पंचवीस जूनला म्हणजेच बुधवारी साजरी केली जाणार आहे. ज्येष्ठ अमावस्या हा ज्येष्ठ महिन्यातील शेवटचा दिवस असतो आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आषाढ महिन्याची सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्येला विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी पितरांचे स्मरण करून पितरांसाठी पिंडदान, तर्पण क तसेच दानधर्म करण्याची प प्रथा आहे.
पितरांचे.
यामुळे पितरांना शांती मिळते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी पृ आपले जे पितर असतात ते पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात आणि म्हणून या दिवशी त्यांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी श्राद्ध आणि पिंडदान असे विधी केले जातात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. उद्या बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही जरी केले तरी पण एका नारळाचा जर हा प्रभावी उपाय केला तर हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व कामामध्ये यश मिळेल. कर्जमुक्ती होऊन फक्त चोवीस तासातच तुमच्या घरामधील इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य दूर होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा एका नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्यामुळे काय होईल, मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभमुहूर्तावरतीच करत असतो आणि नारळाला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी पण तो काही ना काही कारणाने बाहेर जातो, म्हणजेच काय तर घरामध्ये पैसा टिकत नाही. या सर्व कारणांवरून समजते की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अस्थिर आहे. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे असे फक्त पैसा असणे असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय जो आहे तो ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी परिणाम करत असतात. म्हणून ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाही. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला दिसतील. आपल्या हिंदू धर्मात नारळाला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडून केली जाते. याला श्रीफळ असे देखील म्हणतात. नारळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे प्रतीक मानले जाते. नारळाच्या तीन डोळ्यांची तुलना भगवान श्री शंकरांच्या डोळ्यांशी केली जाते. त्यामुळे नारळ हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. नारळाचे बाह्य आवरण हे अहंकाराचे प्रतीक आहे आणि आतील पांढरा भाग हे शांततेचे प्रतीक आहे. नारळ फोडणे म्हणजे अहंकार त्याग करणे असे मानले जाते आणि म्हणून दर अमावस्येला आपल्या घरामध्ये नारळ हा आवर्जून फोडला जातो. जर तुम्हाला सतत पैशाची आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्ती होण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. त्यामध्ये पाणी आहे असा एक चांगला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावायचा, धूप दीप लावून अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घेऊन पाणी टाकून ओलं करायचं, त्याचा गंध तयार करायचा आणि त्या कुंकवाने नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्याच्यावरती हा नारळ ठेवायचा. नारळाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायची आणि नंतर या जो नारळ आहे तो लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा. यानंतर तुमच्या देवघरासमोर बसून तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आ तसेच आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि नंतर हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे वडाचे झाड असेल त्या वडाच्या झाडाला हा नारळ बांधायचा आहे. बऱ्याच ठिकाणी वडाची तुम्ही झाडं पाहिली असतील. वडाच्या झाडाला अनेक लाल रंगामध्ये बांधलेले नारळ दिसले दिसतात लटकवलेले. तर अमावस्येला जर आपण अमावस्येला वटवृक्षाला असा नारळ बांधला तर आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. तसेच घरातील नि नजरबाधा, इदा इडापिडा दूर होतात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, एकामागून एक संकट येत असतील, त्यामुळे तुमची महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना सुका असावा, म्हणजेच त्या नारळामध्ये पाणी नसावं असा एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथं कुठं वाहते पाणी आहे, नदी आहे, तिथे जायचं आहे. नारळ हा तुम्ही दोन्ही हातामध्ये धरायचा, माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही दुःख आहेत, जी काही संकटं आहेत, तर ती या संकट नारळासोबत वाहून जाऊ दे आणि सुख समृद्धी प्राप्त होऊ दे अशी मनोकामना आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि तो नारळ वाहत्या पाण्यात सोडायचे. असं म्हणतात ज्येष्ठ अमावस्येला असा सुका पाणी नसलेला नारळ वाहत्या पाण्यात सोडला तर आपल्या आयुष्यातील अडचणी, दुःख दूर होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय हा प्रत्येक अमावस्येला आपण करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम.
तर बघा, हा एकवीस दिवस कर्पूर होम जर आपल्या घरात केला तर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दरिद्रता ही निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची दिवसेंदिवस प्रगती होत जाते. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, आजारपण असेल, नकारात्मकता असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येपासून एकवीस दिवस कर्पूर होम सुरुवात करायची आहे. कर्पूर होमाला संध्याकाळी सुरुवात करायची असते. ती सात वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही कर्पूर होम करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी सर्वप्रथम ग देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर एक नारळ घ्यायचा, तो नारळ एका प्लेटमध्ये ठेवायचा. त्यानंतर एक सात कापराच्या भीमसेनी कापराच्या वड्या आहेत त्या तुम्हाला त्या नारळ घ्यायचा आणि त्या नारळावरती एक कापराची वडी ठेवायची. नारळाची शेंडी देवाकडे करायची असेल अशा पद्धतीने तो नारळ तुम्हाला ठेवायचे आहे. आणि ह्या कापराची एक वडी या नारळावरती जाळायची आणि ही वडी ज्या वेळेस जाळत असाल त्यावेळेस तुम्हाला महामृत्युंजय मंत्र किंवा मग नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी आहे ती ठेवायची. अशी एक एक करून तुम्हाला सात कापराच्या वड्या ह्या नारळावर जाळायच्या आहेत. आणि जर तुम्ही एकवीस दिवस हा सेवा करणार असाल तर तुम्हाला तोच नारळ वापरायचा आहे. जर नारळात तडा गेला तर तो नारळ तुम्ही तसाच खाऊ शकता किंवा मग विसर्जित करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. जर एकवीस दिवस तुम्हाला शक्य नसेल तर अमावस्येला हा तुम्ही जो कर्पूर होम आहे तो केला तरी देखील चालेल. याचे खूप चांगले परिणाम आहेत आणि ते आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे घरातील इडापिडा अडचणी निघून जातात आणि घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्या घरातील सदस्यांना काही दोष लागलेले असतील, नजरबाधा झालेली असेल, करणीबाधा केलेली असेल तर या दिवशी एक नारळ घ्यायचा, त्या नारळावरती शेंदूर आणि त्रिशूळ काढायचं आणि हा नारळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळा ओवाळून घ्यायचा आहे. नारळाची शेंडी नारळ हातात घेतल्यानंतर पुढच्या दिशेला असेल अशा पद्धतीत हा नारळ घ्यायचा. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा उतारा करायचा. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्यावरून उतरून झाल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरून देखील हा नारळ उतरवून घ्यायचा आणि यानंतर हा नारळ मुख्य दरवाजाच्या बाहेर फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर त्या नारळाचे दोन भाग आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर डाव्या आणि उजव्या साईडला ठेवायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा एक उपाय करू शकता. तर असे अत्यंत प्रभावी नारळाचे उपाय जे आहेत ते तुम्हाला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती आणि ती मी पोचवली. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.